नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व फेसबुक पेज बळीराजा 4488च्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यात सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. तर बघून घ्या मित्रांनो, आज 14 ऑक्टोबर वार मंगळवार रोजचा आठवडी बाजार आहे लोह्याचा. बघून घ्या, या ठिकाणी बैलाच बाजारमध्ये आपणास घेऊन आलो. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. कुठली होय जोडी?
कौन गावचे दादा?
उभं करा. दाताला
दादाला साधा झाले बा, चार दात होते, सहा झाले.
दोन्ही सहा दातात.
दोन्ही सेम आहेत मावळे भाषे.
बर, मामा भाषाचा जोड होय.
हा, मावळे भाषा जोडा.
बघून घ्या मित्रांनो, ग्रामीण भागात म्हण आहे मामा भाषाचा जोड राहावा म्हणून.
खडकवानात आहे,
मामा कामाचे पक्के.
कामाचे पक्के गॅरंटी. आता लावून द्या, घ्या.
बर बर, मार्या बशा झुल्या घुऱ्या,
गाडीला, बैलाला, बायाला मार नाहीत, पोराला मार नाहीत, कुणालाच मार काहीच नाही, काहीच गॅरंटी घ्यायची.
मार्या बशा झुल्या घुऱ्या काय बी नाही, गॅरंटीच्या जनावर. दोन्ही सहा सहा दातात,
तुम्ही सात हा हा सेम
सारख्या रंगरूपामध्ये असलेले जनावर हात मित्रांनो, जांभळा बांडा कलर मध्ये. वडा बरं पुढे, इकडे वडा.
मावळे भाषा कलर बाज एक सेमच आहे, काहीच नाही.
काय किंमत ठेवली?
1.40 सांगा.
1.40. बाजारच्या हिशोबाने जरा जास्त होतात का दादा? हा सांगा मोबाईल नंबर. काय म्हणल्या?
6364
6364 हा 7844 40.
7844.
फोन नंबर आहे ना तुमचा, मोबाईल नंबर? चालेल, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा कामाचे पक्क्यात भ्या.
कामाची पक्की गॅरंटी.
चालते, ठीक. दाताला चार दात बघून घ्या, दोन्ही कपाळाला चंद्रे असलेले, उंचीला थोडा फरक आहे, 4 बोट. काय किंमत सांगितली दादा?
लाख.
1 लाख रुपये. जास्त होतात घेऊ, जास्त होतात घे.
हा, किती सांगा?
सांगा, सांगण्याबद्दल काही नाही, द्यायचे की जमून.
हा, जमून द्यायचं.
बर बर बर.
कशी झाली?
मामा शेतकरी गे?
हा,
बर, या की जवळ यायचे इकडून. कशा कशा लावले कामाला?
गाडीला, नांगराला, दुसऱ्याच.
हा हा, कशाला चालता? चालावरले घरचे होतं घर आहोत.
हा, घरावर.
बघून घ्या मित्रांनो, दोन्ही कपाळाला चंद्रे हात, आकर्षक हात दिसायला, छोट्या खाली मध्यम राशीमध्ये जोड आहे. मामा कामाची फुल गॅरंटी. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळं. मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर बरं बरं काय सांगा की
सांगा दाजी, कोणते होत दाजी?
पार्टी
ती आहे आजोबा. ह्याच्या पोराचा नंबर असला तर सांगा. तुमचं गाव कोणतं मामा?
थोडंच
घोडच. बरं, काय अण्णा?
तोंडे.
नाव?
नाव रमेश सोंडे.
रमेश चोंडे. निघाला काय नंबर?
हे काय वरचा नंबर आहे.
बघून घ्या मित्रांनो, याचा नंबर आहे 7249219618. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देता घे. हा, बघून घ्या, समोरच्या पाया गेला एकदम चांगल्या हात जनावर. मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही घे. हा, किमतीत कमी रमी होतील. राम राम. कुठली होय जोडी? बघून घ्या मित्रांनो, तांबड्या पिवळ्या कलरमध्ये बांगडे शेंगात समान उंचीचं चांगल्या रंगरूपात असलेले जनावर राहतं मोठ्या मापामध्ये.
पारडीची बा, पारडीची. हो, उभे गोल शिंग.
काय किंमत ठेवली त्याची?
1.60 हो.
1,60,000 रुपये सांगालेत. कामाला दिवसभर उभं राहून.
हा, रुपया द्यायचा नाही आपला आज.
बर, आज रुपया द्यायचा नाही, कामाला लावून पैसे सोडून घ्या तिकडे.
हो, 2 रोज हाणून. हो, 2 दिवस, 2-3 दिवस हाणून.
हां हां, बट्टा कुठलाही नाही की.
काहीच नाही, सगळं एका एका रुपयावर.
बघून घ्या मित्रांनो, सोडून दाखवालेत मोठ्या मापामध्ये. रब्बीचं सीझन आता नेमकं चालू झालेलं आहे 2025 रब्बीचं. तर बघून घ्या, रब्बीच्या सीझनमध्ये उभं राहून चालण्यासारखा जोड आहे कामाला. मागून हा भैया, समान उंची समान रंगरूप हात बांगडी शिका. दाजी दाताला कधी आले? 6 दात हात कडदाताला लागाले समजा. बघून घ्या, पुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत असलेला जोड आहे. कामाची फुल गॅरंटी.
एका रुपयावर द्यायचं कोणाला बी.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
95 27 17 20 43.
95 27 17 20 43. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार.
हो, रुपया मागायचा नाही कोणाला.
हा, किमतीला कमी रमी होतील.
कमी कमी काय ते होईल, पण एका रुपयावर द्यायची.
हा, बरं बरं, कुठलंही राहू जा गिरायक.
हो, 4 दिवस आऊत हाणून पैसे द्यायची.
बरं बरं, चालते, बांधा येईल. समोरच्या पाया गेला बघून घ्या मित्रांनो, पायाला खुराला एकदम पक्के असलेले जनावर. हा, ते तुमचंच होय दाजी? हे जोडी हे तुमचे होत भैया? कुठले तुम्ही?
जांभळवाडी.
जांभूळवाडी. कुठे ते? घोडत पशी कंधार. कंधार. दाताला दोन दात मध्ये तांबड्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचं सारख्या रंगरूपामध्ये असलेले जनावर आहात. कामाचे पक्के. चार दात व्हायला हो. हा, व्हायला चार दात दोन दात मध्ये जोड आहे. कामाचे पक्के. हा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सोडा बरं, हेला दाखवा सोडून. लय दूर दूर बांधल्या मेकाडे ह्याचे. हा, लय अंतरानं बांधल्या, तिकडी इकडी ताणून झाले. ह्या कोणाला काय करणार नवीन माणसाला ते पडा दादी हाना यायला मागून. बघून घ्या मित्रांनो, सारख्या उंचीमध्ये रंगरूपाला सारखेच असलेले जनावर. उभं कर भया. काय किंमत ठेवली? 1,60,000 रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो, समान रंगरूप, समान उंची आहे याची. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा सगळी गॅरंटी. सांगा.
73 97
73 97 97 41 58.
97 97 41
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, काही बटा फिटा काही नाही. चालते, ठीक आहे. बांधा यायला बघून घ्या, समोरच्या पाया घ्यायला चलत असताना सोडून दाखवलीत मित्रांनो आपल्याला ह्यांनी. कुठली हो मामा जोडी? हिप्परगा. हिप्परगा शहा कुठे येते? कुरुळा कंधारमध्ये. काय जी किंमत सांगितली? 1,50,000. बरं बरं. दाताला कधी आलेत? सहा सहा. दिवसभर उभं राहून चालतात. कोणी आहे कमाल लावा. बरं बरं. मारा बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी. बरं, बघून घ्या. 1.5 लाख थोडी जास्त व्हायली किंमत मामा बाजारच्या हिशोबानं. कमी रमी होतील की? हा, त्याला असं हा ना बरं इकडे. ए भया, त्याला वळ पलीकडे. बघून घ्या पाठीमागून जोड यायचा. कुट्ट्या गिट्याला एकदम मजबूत असलेला जोड आहे, सारख्या उंचीचा. मामा किमतीला जमून देता गे? हरण्या तांबड्या कलरमध्ये आहेत. मोबाईल नंबर सांगा.
7721 09 1635.
7721 09 1635. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, ठीक आहे. दिवसभर कामाला उभाट्या, बारा बट्टा काय बी नाही. चालते, कमी रमी होतील ना? कुठली होय जोडी?
जोडी हुलावाडी.
उल्लावाडी. दर आठवड्याला एक जोडी इकायला बापू तू. हा, पलीकडवर तिकडे. हा, यायला यायला सगळे. काय किंमत ठेवली यायची?
1
हरण्याची 1.35. जास्त होतात भैया.
माल आहे ना तसा.
हा, माल तुझ्या पैसे असले की हाय म्हणतो, दुसऱ्या घ्या तर मला की नाही म्हणायचं मग, होय की नाही?
दोन्ही
दोन्ही आदत आहात काय? हा, आण वापस आण.
झाला 4 दात 6 दात.
1.35 मानेच बस नो, कमी रमी करून देऊन टाक.
हो, चॅनलच्या माध्यमातून कमी रमी करूच ना.
मोबाईल नंबर सांगा.
9284 45 99 90.
9284 45 99 90. एक चांगला आहे गोर, एक हलका आहे. जमून देणार. ठीक आहे. येईलच आपण शिकित आहे. <laughs> एक चंद्र आहे हो, चांगला आहे. किमतीला कमी रमी होतील त्याचे. कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या घोऱ्या बारा बट्टे सगळी गॅरंटी.
कामाला पक्की.
हे काय घरचे होतं, सगळी गॅरंटी ना. द्या द्या गॅरंटी.
सांगी.
आंबे सांगीचं आहे, बघून घ्या. एक हरणा कलर मध्ये, एक तांबड्या कलर मध्ये जोड आहे. काय किंमत ठेवली भैया? 1.5 लाख रुपये. दाताला चार दात मध्ये हात. बघून घ्या. फोडून देता की अलग अलग हात जरा? जात त्याला रंगरूप चांगला आहे, पण जोडावर नाही ते रंगाला कलरला.
साजेशी बांध्या दोन्हीचे ज्या त्याला उभं करा की कुठं नेता. 1.5 लाख रुपये फोडून म्हणल्यावर काय सांगायला एका एकाचे? 80-80 हजार. बर, बघून घ्या, दोन्ही दोन्हीच्या रूपाला चांगले आहेत मित्रांनो, पण कलरमध्ये अलग अलग असल्यामुळे याला फोडून देता का म्हणून विचारत आहात आपण. कामाला कोण्या कोण्या लावले
नांगर वखर पेरणी कोळपे.
ना? कोण्या कामाला लावा? मोबाईल नंबर सांगा.
75
75 0 74 25 001.
74 001.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, दाताला काय म्हणले?
4 4.
चार दातात दोन्ही बी. तर बांधा.
पोलीसवाडी.
पोलीस वाड्याचे. दाताला बैल जवळ की सहा सहा.
दाताला 6 6. हा.
बर, कामाला
कामाला कशाला लावायचे? गाडीला वखरला.
गाडीला वकराला सगळ्या कामाला लावलेत. बघून घ्या, मध्यम राशीमध्ये असलेले ढवळे जनावर हात मित्रांनो. बघू याचे होतं कुठलं पोलीस वाडीचे. काय नाव तुमचं?
होईल.
सोडा बरं यायला. किंमत काय ठेवली?
किंमत ह्याची 90,000.
90,000.
हा.
4 4.25 4.5 फुटाच्या जवळपास उंची असलेले सहा दात जनावर आहात मित्रांनो. एकदम छोट्या शेतकऱ्याला साजेशी जनावर राहते मध्यम क्वालिटीमध्ये. खरगोश नंबर 1 हात उगे.
कोण
मोबाईल नंबर सांगा.
बाईने लेकरांना कोणी होऊ द्या.
बर, लय गरीब. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 80 80
80 80 58 07 36.
36.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
हा, सगळी गॅरंटी. माऱ्या बशा झुल्या गोऱ्या बारा बटा चाक. घरचे होत चालावरले.
हा, साधा वाटले विकायचं आणले मग समजी घ्या.
बरं बरं, सगळी गॅरंटी राहील.
बरोबर काढा बघा. कृपया द्या नानका.
कमी रमी होतील ना दादा किमतीला? हा, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या काही नाही. सांगितले मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर सांगितलं.
बरं बरं, चालते, ठीक आहे दादा. जोडी हा कुठे येते?
माहेर. माहेर माहेर. तारखेच्या बाजूला.
ताडकळसच्या बाजूला माहेरचे. दाताला? दाताला पूर्णा तालुका.
4 4.
काय किंमत ठेवली ह्याची?
31.
1,30,000 रुपये सांगाले. तर देवणी शेवरमध्ये जनावर राहते. दाताला चार चार, कामाचे पक्के. हा, माऱ्या बशा झुल्या घोऱ्या सगळी गॅरंटी. हा, किंमत काय ठेवली बाय?
31.
1,30,000 रुपये सांगाले. बघून ह्या कमी रमी होतील की? कामाला कशा कशाला झोपलेत?
सगळ्याच कामाला चालू शेती.
सगळ्या शेतीच्या सगळ्या कामाला चालू. बारा बट्टा काय बी नाही.
काही नाही, काही.
मोबाईल नंबर सांगा.
8805 91 53 93.
8805 91 53 93. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार देणार.
मामा, कुठली होय जोडी? नाही, जोडी कोण्या गावची आहे?
सावरगावची.
सावरगाव नसरत. काय ठेवल्या किंमत?
41.
दोन कलर मध्ये हात बघून घ्या मित्रांनो, काळ्या भांड्या कलर मध्ये 1,40,000 रुपये सांगालेत. कामाला
आम्हाला तसं लावू.
कशाला लावा? दाताला? दात कशात? आदत हात दोन्ही बी बघून घ्या. थोडा उंचीला फरक आहे का मामा? आपल्या घ्यायचे नाही ते चॅनलवर तर का की समोरून घेऊ द्या. हे का मान करायला अशी वाकडी? बघून घ्या समोरच्या पाया घ्यायला. मोबाईल नंबर सांगा दादा.
9158 402198.
9158 4021 98.
98.
चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी रमी होतील की दादा किमतीला?
41.
बरं. कामाला कोण्या कोण्या लावले?
गाड्या लावले, अवतार लावले.
कशालाही लावा. चालते. कुठली होय जोडी? वडापुडी. दाताला वसवंडी वगैरे जोरदार असलेले, पुट्ट्या बिट्ट्याला मजबूत असलेले जडावर हात, दोन दातमध्ये समान कलरमध्ये शेवरमध्ये हात बघून घ्या मित्रांनो. समान उंची, सारखं रंग हो, मिळता जुळता दोन्हीचा एक कलर आहे. शरीर बांधायला एकदम आकर्षक असलेले जनावर हात.
बरं बरं बरं.
काय किंमत म्हणल्या दादा?
1.60.
1,60,000. बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे. दाताला चार म्हणल्या की दोन?
सांगा सगळं काय ते.
दोन दोन हजार. लाजू नका हो, सांगितलं माहित. बर बर. कामाला कोणा कोणा झोपले? सगळ्या कामाला आले. चाल, मोबाईल नंबर सांगा. Mobile number 74 99 09 29 73. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील. हा, देणार जमून.
फुलेवाडी.
फुलईवाडी. दाताला आता हे बरोबर होय का?
4-4.
आम्ही व्हिडिओ करायला, तुम्ही बसून. हा हा, बोल नाही गेला.
तुम्ही बोली ना गेले.
दाताला
4.
चार दात. कामाला बैलापाशी उभं राहा.
नंबर 1 लावून देऊ.
नंबर एक कामाला, नंबर एक लावून देणार. उभं राहून चालतात. सगळी गॅरंटी मग. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी. पाया गेला तर एकदम राईट हात, उंचीला समान हात, शिंग रंगा भाशिंगाला शिंगाला उंचीला सारखे हात. समोरचे पाय बी एकदम चांगले आहेत मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे. दाताला चार म्हणल्या काय?
हा, 4-6.
चार सहा. सहा कोणता आहे? हे सहा, ते चार. तर फरक आहे की तेवढालेच हात?
मोबाईल नंबर सांगा.
9172 88 94 87.
9172 88 94 87. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. काय सांगली किंमत?
किंमत चांगली 1.90.
1.90. म्हाताऱ्या माणसं तटीलातले येतात, देता की जमून?
नाही, कमी करू की.
करता की? हा, तुमचं काय अवघड राहते म्हाताऱ्या माणसाचं, होय की नाही?
नाही नाही, सांगितले तेवढं कसे येतील हो?
हा, देता कमी रमी करून.
हो.
वया गोर मस्की.
मस्ती.
दाताला किती महिने वय आहे याचं?
आता पोलीस झालं.
वरीच झालं. सोडा बरं त्याला. काय किंमत ठेवली?
60,000.
60,000 रुपये. जास्त होतात गिर दादा.
आता काय देऊ ठरून.
ठरवून देणार कमी रमी करून. बघून घ्या, तांबड्या कलरमध्ये जनावर आहे, अवधातमध्ये गोरा. कामाला झोपलाय काय? लावणीला चढायला काय? असं वडा उन्हात. 60 लय होतात रे भाई. हा, सांगा, सांगण्याबद्दल काही नाही. मोबाईल नंबर सांगा.
932593
932593 2327.
2327.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो हो.
हा, इकडे वडा पुढे. कोणतं गाव?
मस्की.
मस्कीचं आहे. 60 म्हणल्यावर आता कमी रमी म्हणलं तर अवघडच आहे काय.
नाही नाही, करता येते काही कमी जास्त, काय एवढं काही नाही.
कमी रमी करून देऊ आपण.
काय कमी आहे?
नाही ना, काही अडचण नाही.
बर
आल्यावर बोलण्या ह्याच्यामध्ये होतेच कमी जास्त, तसं काय.
दादा जोडी बघून घ्या मित्रांनो, जांभळ्या कलर मध्ये जोड आहे, कपाळाला चंद्रे असलेली, टिकली असलेले, गोरे हात.
म्हैस आणल्या काय?
दाताला सब जवळ आहे की
हे आता पाडलंय, हे आदत आहे.
दोन्ही दोन दात व्हायले समजा. आता काय किंमत ठेवली याची?
1,20,000.
1,20,000 सांगायला. मामा तब्येतीच्या मानाने किंमत जास्त व्हायली बैलाची.
नाही नाही, बरोबर.
बैलाच्या तब्येतीच्या, तुमच्या नाही, बैलाच्या तब्येतीच्या मानाने थोडी जास्त व्हायली. गोरे हातावर जोडावर सारखे
बोल जरा उठन हेटे ती उठ हेटे ती मागायचं नाही ते.
महागायचे नाही.
नाक रोज जरा उठन बोल.
जांभळ्या तेल्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. पोटाला भांडे हात. 1,20,000 रुपये म्हणा. कामाला कोणा कोणा लावलेत? कामाला कोणा कोणा लावलेत?
नागोर पाळी वखर
नागोर पाळी अवतार लावून देऊ.
कसे कशाला लावा?
बैलगाडीला लावल्या नाही.
मोबाईल नंबर सांगा.
70 30 33 68 64.
70 30 33 68 64. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हा.
होतील कमी रे मी, थोडी किंमत जास्त व्हायली, जमून द्या मामा.
हो, बरं बरं.
हा, कुठली होय दादा जोडी?
सोडायचे काय?
कोण्या गावचे?
देशमुख.
देशमुख धानोरचे. दाताला 6-6.
सहा सहा.
काय किंमत ठेवली भैया? 1,70,000 सांगायले. मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो, दाताला 6 दातमध्ये. बघून घ्या, जांभळ्या तेल्या कलरमध्ये जोड आहे. सोडता काय? सोडा असं सोडा.
दुरी दुरी बाई दुरी.
ए बाई इकडे येतो. कामाला कोणा कोणा झुपले दादा?
कशाला लावून घ्या,
कवा कशाला लावा? उभं राहून चालणार, उभं राहून दिवसभर.
कशाला लावून घ्या, कशाला दिवसभर उभा राहून.
बर, असं असं इकडे वडा पुढे,
काय सांगितली?
170.
170.
वडा पुढे. देशमुख धानवरचे होत म्हणाले, बघून घ्या. इकडे हाना हाना मागून. मोठ्या मापामध्ये जोड हात मित्रांनो, बघून घ्या. जोड आहे जांभळ्या तेल्या कलर मध्ये, एकदम टॉपचे जनावर राहत. थोडं उंचीला फरक आहे का मामा? हा, अर्धा फुटे फूट. बरं, चलतात सारखे दोन्ही की? वडा याला पुढे वडा. हा, बस बस, उभं करा. कामाचे पक्के. थोडा लहान मोठा बक्कळ फरक झाला याच्यामध्ये, अर्धा फुटाचा. सगळ्यात म्हणा की मोठ कुठं आहे आता इथे? मोबाईल नंबर सांगा. 9158072567. बैल चालतात, तुम्ही हाणता की मोठ? कुठं आहे तुमच्या इथं मोठ? हाय, चला घ्या, चला घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. फिरून घ्या इकडे. कोणत्या गावाला आहे मामा मोठ? बघा, येऊ द्या बरं. हाय, लय सुस्तपणा आला याच्यामध्ये. का आलं नाहीत कधी बाजारला?
बाजाराला नाही हो, पहिली बार आली बाजारला.
तयारी भरपूर ठेवल्या. घेतले घेतले व्हिडिओ. भया कोणतं बारा बट्टा काही नाही ना? सगळे चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते. कुठली होय जोडी?
जाणू राव.
धानोरा मोत्याचा, देशमुख धानोरा. काशात दाताला?
दाताला 4-4.
चार दात. काय किंमत ठेवली भया?
हे जे 31.
1,30,000 सांगायला. कामाला
सगळ्या डावले आहेत.
सगळ्या लावलेल्या. उभं करा. चार दात मध्ये हात.
गॅरंटी देऊ का? घरून पैसे आणतो.
माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळी खात्री राहील.
गॅरंटी हो.
बर बर, पलीकडे वडा. हे मला मागून मारतील. हे नाही. Mobile number?
93
9370 24 99 77.
24 99 77.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. किमतीला होतील कमी रमी. हा, फिरवा इकडे. जोडीवर सारखे रंगा रूपाला असलेले जनावर हात मित्रांनो. कामाला कोण यायला वा?
हा, कशाला लावा कामाला.
चालते, ठीक आहे, बांधा.
आयरवाडी.
आहेरवाडीचे. दोन कलरमध्ये जनावर हात, काळ्या पांढऱ्या कलरमध्ये बघून घ्या मित्रांनो. दाताला
दाताला दात पाडा नाही.
आदत हात आहे. कामाला झोपलेत कोण्या कोण्या?
कापसाच्या कोळप्याला, उसाला, सोयाबीन कोळप्याला, नांगराला.
हा, कोण्या कमाला लावा. बर बर, नांगर उभं राहून काही नाही, हलक्या कामाला चालले सगळ्या.
उमाट्या नाही म्हणत.
काय किंमत ठेवली? 1,10,000 रुपये किंमत सांगायले. दोन कलरमध्ये जनावर आहेत मामा. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की? हा, 12 बट्टा नाही ना काही? 12 बट्टा काही नाही की? मोबाईल नंबर सांगा. 7499343477. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, कमी रमी होतील. हरबळकर तुमच्या इथं काय सांगायला?
काय सांगायला 95.
हे 95चे होता का बरं मामा? काय मायला नाही व्हिडिओ
सांगा मग आता 95 हो म्हणल्यावर आता काय बोलावं?
तुमचं ते हे चॅनल आहे ना?
बळीराजा 4488. कामाला लावलेत का?
हो, नांगराला हात मेट्या नांगर हाणाय टिपणीला भनुतीला.
कोण्या कोण्या? असं बैल आहे उभं राहा. हा, दाताला आदत हात, आदत हात आहे,
मोबाईलवर येतो चांगलं तर.
आदत हात काय? किमतीला कमी रमी होतील की? किमतीला काय होतील फायनल? 70,000 रुपयाला होतील. मोबाईल नंबर सांगा. असं मला ना कसं जमाल सोपन मामा, डायरीवर काढा.
किंमत केला कपडा घाडा बघतीये.
किंमत नाही मामा, आज व्हिडिओ करायला.
व्हिडिओ करा होय, व्हिडिओ करा, कपडा घेत जा.
हा, नाही घे ना काय बे, जा
नाही तर मग ये ना काय फुकट.
सांगा डायरीवरला नंबर सांगा. हा, फोनहूनच फोन राहते की सांगा मग आता.
किती एकाच आहे?
होय, 75,000.
मन माणूस म्हणून फोन कर रे.
बघून घ्या मित्रांनो.
किती यायचे ओ दादा? 95 95.
95 27.
95 27
75 17.
75 17 34 50 73.
34. 50 73.
मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की?
हो, देता देता.
हा, किमतीला होतील कमी रमी. चालते, ठीक आहे. चालेल, जोड में बघून घ्या. एरंड्या गवळा कलरमध्ये जनावर हात मित्रांनो, धोत्र्याचे. तिकडे वड्या की माझ्या अंगावर का? दाताला सहा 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 दातमध्ये जनावर राहत. इकडे फिरवा दाजी, आता वापस घ्या. काय किंमत ठेवली? हा, धन्या सगट घे. हा, मालका सगट एक साल उगा. किंमत जास्त व्हायला दाजी, जमून द्या जरा. सांगा मोबाईल नंबर. 78 22 0 33 538. कामाला कोण्या कोण्या?
उभाट्या पायट्या कोण्या कमाल लावा. कामाच्या माऱ्या बस्या झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी, खात्रीत जनावर. किमतीला कमी रमी करसाल दादी? हां चालते, ठीक आहे. कोणतं गाव म्हणल्या? धोत्रा. काय होते मंगरूळचे.
मंगरूळचे.
दाताला
4-6.
तांबड्या बांड्या पिवळ्या बांड्या कलरमध्ये जनावर, 4 दात 6 दात मध्ये. काय किंमत ठेवली मग? 1,40,000 रुपये किंमत सांगायला. कामाला पक्के, कोण्या कामाला लावा? उभं राहून माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
उभं राहून. शिंदे साहेबाचा.
बरं बरं. काय मोबाईल नंबर तुमचा?
988111.
9881113941. तंबाखावर लय प्रेम दिसाले. हां हां.
माणसावर कमी आणि त्याच्यावर जास्त.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
आम्ही बोलून घेऊन देतात.
अहो इकडे ऐकू जावं लागेल की लोकायला हो म्हणाल्या, मान आहे म्हणाल्या, जमून देता की? यायचं काय सांगितलं बाय?
1.50.
1,50,000. दाताला
दादाला 2-4.
दोन दात कोणता आहे?
2 दात करू.
शेवर देवणीमध्ये आहेत मित्रांनो. पलीकडला दोन दात, अलीकडला चार दात. 1.50 जास्त होतच भैया, कमी रमी करणार.
काय ते करेल कमी जास्त.
सांगा मोबाईल नंबर.
Mobile number 7758954918.
7758954918. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हे कुठले आहे भैया? मंगरूळचेच होता. काय किंमत सांगितली?
किंमत ह्याची 1.60.
1.60. दाताला लाल कलरमध्ये जनावर हात मित्रांनो, बघून घ्या.
दोन दोन दात.
दोन दातमध्ये सोडा बरं. समान उंची, सारखं रंगरूप असलेले लाल पिवळ्या कलर, पिवळा येते दाजी कलर. असं इकडे वडा, इकडे पिवळा कलर होते ना. बस फिरून आणा वापस, आणा इकडे. हाईटला 5 फुटाजवळ असतील.
हो असते.
कामाला कोण्या कोण्या लावले?
कामाची सगळी गॅरंटी, नांगराला कशाला लावा,
बस तसंच उभं करा, तिकडेच उभं करा, तुम्ही तिकडेच थांबा. असं वडा पलीकडे कशालाही लावा.
कशाला सगळी गॅरंटी, रुपयावर देऊ.
1.5 लाख रुपये सांगायला, किमतीला कमी रमी होतील की?
हो करू.
चालते. मोबाईल नंबर सांगा.
93 59 36 79 39.
93 59 36 79 39. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होणार.
हो देऊ कमी.
चालते, ठीक. बांधा. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी खात्री.
सगळी सगळी गॅरंटी, रुपयावर देऊ.
कुठलेच भैया आहे? पेठ शिवणीची. काय किंमत सांगायला? 85. दाताला? दाताला आदत, अंड्या पिंड्या चमटील नाहीत. हां, कामाला लावलेत कशा कशाला? वखराला कोळप्याला कामाला लावलेत म्हणाले. अवदातमध्ये गोऱ्यात शेवर देवणीमध्ये बघून घ्या मित्रांनो. सारखं उंची रंगरूप सारखं असलेले जनावर आहात. मोबाईल नंबर सांगा.
9021 563079.
9021 563079. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हे कोणाचे होत?
आम्ही घेतले.
घेतले आहे. बरं बरं बरं. केवढ्याला पडेल मामा हे?
65 का 70ला पडतो.
65ला पडेल. 65ला. दाताला आदतच कामाला झुपलेत काय?
हा,
बघून घे हे जोड. कोण्या गावचे मामा?
इजळी.
बघून घ्या, इजळी हा मुदखेड तालुक्यात हे 65,000ला घेतलेत त्यांनी. जनावर चांगले घेतल्या मामा, किमतीला बरे भेटले तुम्हाला. चांगले घेतल्या जनावर. सट्यावर केल्या. हा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की? चालते, ठीक आहे. कमी रमी होतील. गोरे
नवगरवाडी कंधार.
नवगरवाडीचं. किती आहे वय याचं?
8 महिने झाले.
8 महिने वयाचं गोर आहे मित्रांनो. हरण्या कलरमध्ये बघून घ्या. शरीरानं एकदम तंदुरुस्त आहे. कामा बी मला तर काही लावायचा विषयच नाही. काय किंमत सांगायला?
60,000.
60,000 जास्त होतात भैया.
सांगायचे 60,000.
सांगायचे, द्यायचे कमी रमी करून. मोबाईल नंबर सांगा. सांगा मोबाईल नंबर.
9765.
9765.
8884, 8884.
8884.
71.
71. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता?
हो.
हां, होतील कमी रमी.
हो.
गोरं चांगला आहे. आता 60 लय होता त्याला की नाही?
सांगायचे झाले 60.